तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज बघणार आहे मुंबई उच्च न्यायालय मुंबई शिपाई पदाची लेखी परीक्षा प्रश्नपत्रिका. तर मग मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टनं ह्या जागा 225 का काहीतरी अशा जागा होत्या मित्रांनो अंदाजिक. तर ह्या जागाकरता त्यांनी फॉर्म मागितले होते. तर हे फॉर्म ऑफलाईन होते. तर हे मित्रांनो, ही त्याची एक प्रश्नपत्रिका आहे. आता ती आपण बघणार आहोत. तर प्रश्न पहिला बघून, एड्स हा रोग कशामुळे होतो? एड्स हा रोग विषाणूमुळे होतो. नंतर हाडाच्या निकोप वाढीसाठी नंतर कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता? नंतर डी व्हिटॅमिन. भारतातील कोणत्या राज्यात नंतर सर्वात जास्त हत्ती आढळतात? तर तमिळनाडू. मौर्य नंतर समाजाची स्थापना कोणी केली? यापैकी कोणीच केली नाही. अशोक नंतर महर्षी कर्वे, गोपाळ देशमुख यापैकी कोणीच केली नाही. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? मधुमेह होतो मित्रांनो. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार असतात? तर मित्रांनो टंगस्टन. टंगस्टनची अशी तार आहे मित्रांनो, जर तुम्ही दोन बोटामध्ये धरली आणि अशी बारीक केली तर ती मित्रांनो अशी चुरा होती बघा. तर नंबर 7 क्वेश्चन बघणार मित्रांनो, मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो? तर ऑप्शन 1 पचनसंस्था. नंबर 8, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोणत्या मेंदूकडून केले जाते? तर लहान मेंदू आहे मित्रांनो, त्याच्या शरीराचा तोल सांभाळण्याचे काम केले जाते. चवदार तळे सत्याग्रह कुठे झाला? तर महाड. नंबर 10, मध्यरात्री सूर्य कुठे उगवतो? तर नॉर्वे देश आहे मित्रांनो, नॉर्वे. यशवंतराव चव्हाण यांचे स्मृतिस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? कराड. नंबर 12, झाडाचे वय कशावरून ठरवितात? झाडाच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून. नंबर 13, केंद्रशासित व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कुठे? नंतर येवला. नंबर 14, खालीलपैकी कोणता रोग हा पाण्याद्वारे पसरत नाही? नंबर 4, हिवताप. नंबर 15, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? सर्वोच्च न्यायालय, राज्यसभा, लोकसभा, राष्ट्रपतीचा समावेश होतो मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचा समावेश होत नाही. नंबर 16, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक. आणि कळसुबाई शिखर हे सर्वात महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे मित्रांनो. त्याची उंची 1640 आहे. नंबर 17, खालीलपैकी कोणते गाव कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर आहे? तर नरसोबाची वाडी आहे. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहेत. नंबर 18, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती? तर यमुना नदी आहे. गंगा नदी सर्वात मोठी नदी आहे यमुना. तर मित्रांनो, GSTचा फुल फॉर्म काय आहेत? तर GSTचा गुड सर्व्हिस टॅक्स मित्रांनो, गुड अँड सर्व्हिस टॅक्स हे आहे बघा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 आहे मित्रांनो, good and service tax. Number 20, Golconda खाण भारतातील कोणत्या राज्यात आहेत? तर आंध्र प्रदेश. नंबर 21, महाराष्ट्रात करंडला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर मित्रांनो. 22, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा बघा, एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचकाव करणे. नंबर 23, संपूर्ण डिजिटल व हायटेक वर्गखोल्या असलेलं पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, याचं काही उत्तर सांगता येणार नाही, तर पुढचा क्वेश्चन बघू. नंबर 24, तुळजापूर येथे धार्मिक स्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उस्मानाबाद. तर आताचं धाराशिव आहे बघा मित्रांनो, धाराशिव. तर जागतिक वन दिवस कधी साजरा केला जातो मित्रांनो? तर 21 मार्च. खालीलपैकी नंतर कोणती संख्या 6ने विभाज्यक आहे? तर 150, 150 मित्रांनो. 27 नंबर, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग रूप बघा, पत्रकर्ती, पत्रकर्ती. नंबर 28, सौंदर्य शब्दाचा प्रकार गुणविशेषण. नंबर 29, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले? तर राजा बडे. आणि नंबर 30, सध्या भारतीय नौदलाचे प्रमुख कोण आहेत? ॲडमिरल आर हरिकुमार आहेत. तर मित्रांनो, ही जी क्वेश्चन आहे ही प्रश्नपत्रिका मुंबई उच्च न्यायालयाची आहे बघा मित्रांनो. हे 5 मे रोजी झालेला पेपर आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद.